Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, जिथे फक्त आणि फक्त यशाचीच तयारी असते त्याच प्लॅटफॉर्मवर आज तुम्ही आला आहात. या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागासंबंधीचं जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे आणि तेही फुल डिटेलमध्ये प्रत्येक प्रश्नाचे विश्लेषण केलेले आहे. कोणते उत्तर बरोबर बरोबर आहे तर का बरोबर, मग बाकीचे पर्याय चुकीचे आहेत तर का चुकीचे, अशा पद्धतीने आपण विश्लेषण केलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला हजारो स्पर्धकांपेक्षा वेगळी ठरवेल. बाकीच्यांपेक्षा 100 पावले तुम्ही नेहमीच पुढे असणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज जास्तीत जास्त वेळा रिवाइज करायची आहे. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या यशाच्या पुढच्या पायरीकडे. पहा पहिला प्रश्न, आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे सिलेक्शन पक्के आहे. आता पहा, संत्र्यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? ओके, संत्र्यामध्ये सायट्रिक आम्ल असतं. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सायट्रिक आम्ल. बरोबर. सायट्रिक आम्ल कशा कशामध्ये असतं तर संत्रे, लिंबू तसेच आंबट जे फळे आहेत त्यामध्ये सायट्रिक आम्ल असतं. ओके, हे एक नैसर्गिक सेंद्रिय आम्ल आहे जे मुख्यत्वे सिट्रस फळांमध्ये आढळतं आणि हे आंबट चव निर्माण करण्यात जबाबदार असतो. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया लॅक्टिक आम्ल. लॅक्टिक आम्ल कशात असतं तर ताकात असतं, दही आपण खातो त्यामध्ये असतं. ओके, त्यानंतर फॉर्मिक आम्ल. फॉर्मिक आम्ल कशामध्ये असतं मित्रांनो? फॉर्मिक आम्ल तर मुंग्या, जे मुंग्या आहेत, मुंग्याच्या दंशांमध्ये. ओके, मुंगीचे जे दंश असतं त्यामध्ये फॉर्मिक आम्ल असतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ब्युटेरिक आम्ल. ब्युटेरिक आम्ल असतं चीजमध्ये. ओके, चीज किंवा लोणी आणि सडलेल्या वासासाठी जबाबदार असतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर टार्टारिक आम्ल. टार्टारिक आम्ल असतं चिंच, चिंच तसेच द्राक्ष जे आहेत त्यामध्ये हे टार्टारिक आम्ल असतं. त्यानंतर आणखीन महत्वाचं आम्ल आहे लॅक्टिक आम्ल आपण पाहिलं. ऑक्झॅलिक आम्ल एक आहे, ऑक्झॅलिक. ओके, ऑक्झॅलिक आम्ल ते कशामध्ये आहे तर ते टोमॅटोमध्ये असतं, हे लक्षात ठेवा. आणि ॲसेटिक आम्ल कशात असतं? ॲसेटिक विनेगर. ओके, विनेगारमध्ये असतं हे लक्षात ठेवा, महत्वाचे आम्ल आहेत. तर मित्रांनो, जो आपण मागचा मराठी व्याकरणाचा 6वा भाग पाहिला होता त्यामधील एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. मला पाहायचं आहे की तो व्हिडिओ किती विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे, कमेंटवरून मला समजणार आहे, त्यासाठी मी तो प्रश्न तुम्हाला विचारतोय. पहा, पुढीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? ओके, आपण मराठी व्याकरण भाग 6 मध्ये हा प्रश्न सविस्तर पाहिलेला आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, पुढील कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. तुमच्या आग्रहास्तव आपण वोकॅबलरी, इंग्लिश वोकॅबलरीची परिपूर्ण अशी नोट्स अवेलेबल केलेली आहे तुमच्यासाठी आणि ती फक्त आपण 39 रुपयेमध्ये देतो. त्यामध्ये अँटोनिम्स, सिनॉनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स आहेत, इडियम्स अँड फ्रेजेस आहेत आणि अशा पद्धतीचे सर्वच टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि त्याची फी फक्त 39 रुपयेमध्ये तुम्हाला देणार आहे. आणि खास ऑफर कुणाच्यासाठी आहे तर ज्यांनी आपला 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतलेला आहे, महाप्रश्न संच जो आपण 49 रुपयाला देतो, तो प्रश्नसंच ज्यांनी घेतलाय त्यांच्यासाठी फक्त आपण 21 रुपयामध्ये हा इंग्लिश ग्रामरचे व्होकॅब्युलरीचा नोट्स देणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला अजून घ्यायचा असेल तर तुम्ही 1000 महाप्रश्न संच आणि इंग्लिश व्होकॅब्युलरी हे फक्त तुम्ही 70 रुपयामध्ये घेऊ शकता, तुमच्यासाठी ऑफर दिलेली आहे. ओके, आता पहा या प्रश्नाचे उत्तर तुम्ही राईट दिले असणार. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. पहा, समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? समुद्रातील सुनामी लाटा पाण्याखालील भूकंपामुळे निर्माण होतात. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पाण्याखालील भूकंप. मित्रांनो, जे काही आपण प्रश्न आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये घेतो ते जास्त महत्त्वाचे आहेत, ते तुमच्या परीक्षेमध्ये येणारेच प्रश्न आपण घेतोय आणि त्याच प्रश्नांवर आपण डिटेल अनालिसिस करत असतो. त्यामुळे तुमचा वेळ जरी वाया गेला व्हिडिओ बघण्यात तरी त्याचा फायदा तुम्हाला ॲक्च्युअल परीक्षा हॉलमध्ये होणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता पाण्याखालील भूकंप. ओके, ही पाण्याच्या लाटांची मालिका आहे जी सामान्यतः महासागर किंवा मोठ्या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या विस्थापनामुळे होते. ओके, हे विस्थापन सामान्यतः पाण्याखालील भूकंप होणे किंवा ज्वालामुखीचे स्फोट होणे किंवा भूस्खलन ज्याला लँडस्लाइड म्हटलं जातं किंवा क्वचित उल्कापातामुळे सुद्धा होऊ शकते, हे लक्षात ठेवा. आणि सुनामी लाटांची गती समुद्राच्या खोल भागात 500 ते 800 किलोमीटर पर आवर इतकी असते, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर समुद्रातील ढगफुटी हा पर्याय पर्जन्याशी संबंधित आहे, हे लक्षात ठेवा. उष्णता समुद्राचे तापमान वाढवते आणि हवामान बदल घडवू शकते, हे लक्षात ठेवा. सुनामी लाटांचा संबंध नाही. पाण्याचा प्रवाह, सामान्य पाण्याचा प्रवाह म्हणजे समुद्रातील लहरी किंवा प्रवाह, हे लक्षात ठेवा. आणि महाकाय पर्जन्य म्हणजे अतिवृष्टी. ओके, त्यामुळे काय होतं तर अतिवृष्टीमुळे नद्यांना पूर येतात, नद्या दुथडी भरून वाहतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
आता पहा, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त तुमच्या परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार. ओके, तर ते होते सुकुमार सेन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सुकुमार सेन हे स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. ओके, 25 जानेवारी 1950 काय आहे, कशाची डेट आहे? तर या दिवशी निवडणूक आयोग, ओके, निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. कधी? तर 25 जानेवारी 1950 ला. ओके, आणि त्यावेळचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन. आणि भारतीय संविधानाच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाला संसद, राज्य विधानसभांच्या आणि राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसाठी अधिकार प्राप्त आहेत, हे लक्षात ठेवा. आणि निवडणूक आयोगाची संरचना एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त असे असते, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण होती? पहिली महिला, हे तर झाले पहिले मुख्य निवडणूक, पहिली महिला कोण होती? तर VS Ramadevi, हे लक्षात ठेवा. आणि निवडणूक आयोगाची स्थापना सांगितलं 25 जानेवारी 1950. त्यानंतर ऑप्शनमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर TN Seshan हे निवडणूक आयोगाचे 10वे मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यानंतर नीला सत्यनारायण त्या निवडणूक आयोगाच्या सदस्य होते आणि KG Verma हे देखील निवडणूक आयोगाचे सदस्य होते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, LSD म्हणजे काय? LSD म्हणजे lysergic acid diethyl amide. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, lysergic acid diethyl amide. Okay, तर हे काय आहे? तर हे एक अतिशय प्रभावशाली हॅल्युसिनोजेनिक औषध आहे जे मनावर परिणाम करतं. हे पांढऱ्या पावडर, रंगहीन द्रव, टॅबलेट किंवा कॅप्सूल स्वरूपात मिळतं आणि LSDचे सेवन तोंडातून श्वासावाटे किंवा इंजेक्शनने होतं, हे लक्षात ठेवा. आणि याचा वापर बेकायदेशीर आहे आणि कायद्यानुसार एक गुन्हा ठरतो. म्हणजेच हे काय आहे? LSD drugs आहे, म्हणजे जे गुन्हेगार कायद्यानुसार याला वापरणं बेकायदेशीर ठरतं, कायद्यानुसार गुन्हा आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर होतो? टिक्का रोग हा प्रामुख्याने भुईमुगावर होतो. आपण शेतकऱ्याची मुलं हे सगळी आपल्याला माहीतच आहे, टिक्का रोग भुईमुगावर होतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भुईमुग. भुईमुग या पिकावर टिक्का रोग पडतो, पानांवर डाग असतात. ओके, हा एक प्रकारचा बुरशीमुळे होतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर केळी, केळीचा एक महत्वाचा आहे, केळीचा म्हणजे परीक्षेमध्ये विचारला जातो म्हणून मी सांगतोय, केळीचा महत्वाचा आहे म्हणजे टिक्का भुईमुगाचा, केळीचा बंची टॉप ऑफ बनाना.
हे परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत, विचारले जाणारे रोग आहेत, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. तसेच ऊसावरचा एक महत्वाचा आहे red rot, red rot of ऊस. ओके, हा देखील महत्वाचा आहे. त्यानंतर तांदूळाचा खैऱ्या रोग, बरोबर. हे परीक्षेमध्ये येतातच मित्रांनो, त्यामुळे मी सांगतोय व्यवस्थित लक्षात ठेवा. खैरा रोग. त्यानंतर ज्वारीवरचा काय आहे? स्मट, बरोबर, स्मट आहे किंवा downy mildew, downy mildew, okay, downy mildew हे ज्वारीवरचा रोग आहे. ओके, ज्वारीवर डाउनी मिल्ड्यू आणि स्मट हे रोग असतात. त्यानंतर ऊसावर रेड रॉट, ओके. त्यानंतर तांदळावर खैरा रोग असतो किंवा ब्लास्ट रोग असतो. त्यानंतर हरभरा, हरभऱ्यावर काय असतो? ड्राय रूट रॉट असतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? आत्ताच मी तुम्हाला सांगितलं होतं कलम 324. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कलम 324. भारतीय संविधानाच्या कलम 324 नुसार भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केली आहे. या कलमात निवडणूक आयोगाच्या स्थापनेची तरतूद आहे. ओके, निवडणूक आयोग एक स्वतंत्र आणि कायमस्वरूपी आयोग आहे जो देशभरामध्ये निवडणुका पार पाडण्याचे कार्य करतो. ओके, आणि मुख्य निवडणूक आयोग आणि अन्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोणाद्वारे होते? राष्ट्रपतींद्वारे होते, हे लक्षात ठेवा. आणि राज्यांचे जे पंचायत राजच्या निवडणुका आहेत, ओके, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या कोणाद्वारे होतात? तर त्या राज्य निवडणूक आयोगाद्वारे होतात, हे लक्षात ठेवा. राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका करतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, एक आहे कलम 324 हे अनुसूचित जमातींशी संबंधित आहे. 301 संसद आणि विधानसभांच्या कामकाजासंबंधित आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? बेरीबेरी हा जीवनसत्व B1च्या अभावामुळे होतो. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जीवनसत्व B1. Okay, beriberi हा आजार व्हिटॅमिन B1 म्हणजेच यालाच काय म्हणतात? थायमिन, थायमिनच्या अभावामुळे होतो. खूप महत्वाचा आहे मित्रांनो, खूप महत्वाचा आहे बेरीबेरी. तुमच्या परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणारच. महत्वाचेच पॉईंट घेतोय, महत्वाचेच प्रश्न घेतोय, हे लक्षात ठेवा. तर पहा, बेरीबेरी काय लक्षणे? स्नायूंमध्ये अशक्तपणा असतो, अनिद्रा असते, थकवा, श्वास लागणे, म्हणजे अशा पद्धतीचे असतात. आणि यासाठी उपचार काय, तर B1 जीवनसत्वाच्या गोळ्या घ्यायच्या असतात किंवा कडधान्ये, मांस, अंडी, भाज्या यांचा आहारात समावेश करायचा असतो. त्यानंतर ऑप्शनमध्ये जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे खूप महत्वाचा आहे रातांधळेपणा.
रात आंधळेपणा जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे होतो. ओके, जीवनसत्व सी जे जे सांगतोय मित्रांनो परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार, 100% येणार. जीवनसत्व सी च्या कमतरतेमुळे होतो स्कर्वी. ओके, स्कर्वी हा रोग होतो जीवनसत्व सी च्यामुळे. जीवनसत्व ड कशासाठी महत्वाचा आहे? हाडांची मजबूती, हाडांच्या मजबूतीसाठी, हे लक्षात ठेवा. आणि या अभावामुळे काय होतं? रिकेट्सिया, रिकेट्सिया रोग होतो जीवनसत्व डी च्या अभावामुळे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, पायरोस्ट्रिया लालजी या वृक्षाचा शोध कोठे लागला होता? अंदमान व निकोबार येथे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अंदमान व निकोबार. ओके, पायरोस्ट्रिया लालजी हा वृक्ष कधी सापडला होता? 2021 मध्ये अंदमान व निकोबार बेटांवर सापडला. ही एक दुर्मिळ व नष्ट होणारी प्रजाती आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि या वनस्पतीला वनस्पतीशास्त्रज्ञ जे आहेत लालजी सिंग यांच्या नावाने नाव लौकिक मिळालेलं. आणि या झाडाची उंची 15 ते 20 मीटर, 15 ते 20 मीटर असते, हे देखील लक्षात ठेवायचंय. ऑप्शनमध्ये लक्षद्वीप येथे जैवविविधता आढळते. त्यानंतर पुदुच्चेरी येथे काही दुर्मिळ वनस्पती आहेत. दमन दीव कोकण किनारी वनस्पती सापडतात आणि गोवा देखील जैवविविधतेने नटलेला आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? स्पायरोगायरा हे एक शैवाल आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. स्पायरोगायरा ही एक सच्छिद्र सूक्ष्म शैवाल वनस्पती, ही अल्गी आहे, अल्गी, ओके, अल्गी. आणि ही कोणत्या गटात मोडते तर थॅलोफायटामध्ये. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 थॅलोफायटा. आणि या वर्गातील वनस्पतींना खोडे, पाने, मुळे नसतात, हे लक्षात ठेवा. आणि या पाण्यात आढळतात आणि प्रकाश संश्लेषण करतात, हे देखील लक्षात ठेवायचंय. त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा ब्रायोफायटा या जमिनीवर आढळणाऱ्या वनस्पती आहेत, मुळे व अविकसित रचना असलेली वनस्पती आहेत. यामध्ये काय असतात तर यामध्ये मॉस असतात, हे लक्षात ठेवा. टेरिडोफायटा हे वनस्पती गट विकसित गट आहे, यामध्ये फर्न येतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, जर तुम्ही अजून आपला 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहे, इतरांपेक्षा तुम्ही खूप मागे चालत आहात. त्यामुळे हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे मित्रांनो. त्यामुळे लगेच जीकेचा महाप्रश्न संच आत्ताच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल नाही करायचा. आणि यासाठी फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे, हे लक्षात ठेवा. आणि यासोबतच आपण इंग्लिश व्होकॅब्युलरीची देखील तुम्हाला नोट्स देतोय, ती देतोय फक्त 39 रुपयेमध्ये. आणि जर या दोन्ही नोट्स तुम्हाला हव्या असतील तर त्यासाठी डिस्काउंट आहे, फक्त 70 रुपयेमध्ये या दोन्ही नोट्स तुम्हाला मिळून जातील. आता पहा, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करतात? तर त्या आहेत पांढऱ्या पेशी. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पांढऱ्या पेशी. ओके, WBC या शरीरातले रोगप्रतिकारक यंत्रणेचे मुख्य घटक आहेत. त्या विविध प्रकारे जंतूंशी लढा देतात आणि जसं की फॅगोसायटोसिस, अँटीबॉडी निर्मिती आणि सायटोकिन स्त्राव. ओके, आणि WBCचे प्रकार काय आहेत? तर न्यूट्रोफिल्स आहेत, लिम्फोसाइट्स आहेत, मोनोसाइट्स आहेत, इओसिनोफिल्स आहेत आणि बॅसिलोफिल्स आहेत. ओके, आणि मानवी रक्तात WBCचे प्रमाण साधारणपणे किती आहे? तर 4000 ते 10,000 प्रति मिलीमीटर घन असतं. ओके, त्यानंतर तांबड्या पेशी म्हणजेच काय? तर RBC, यालाच काय म्हणतात? Red blood cells. Okay, oxygen वाहून नेण्याचं या कार्य करतात. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, मधुमेह असलेल्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? मधुमेह असलेल्या व्यक्तीच्या रक्तातील शर्करा हा घटक नियंत्रणात राहत नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 शर्करा. ओके, मधुमेह डायबिटीज मिलिटस या आजारात इन्सुलिन हार्मोनची कमतरता असल्यामुळे रक्तातील शर्करेचे प्रमाण नियंत्रणात राहत नाही. ओके, आणि सामान्यतः जेवणानंतर रक्तातील शर्करा 180 mg per DL पेक्षा जास्त गेल्यास तो मधुमेहाचे लक्षण मानले जातात. आणि याचा उपचार काय तर इन्सुलिनची इंजेक्शन, जीवनशैलीत बदल आणि कमी साखरयुक्त आहार, हे लक्षात ठेवा. प्रथिने ऊतींची निर्मिती करतात. कोलेस्ट्रॉल हृदयविकाराशी संबंधित आहे आणि मेद लठ्ठपणाशी संबंधित आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, रक्तक्षय म्हणजे काय? रक्तक्षय म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हिमोग्लोबिन कमी होणे. रक्तक्षय यालाच म्हणतात ॲनिमिया, म्हणजे शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे. हिमोग्लोबिन हे रक्तातील ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करतं आणि याच्या कमतरतेमुळे अशक्तपणा, थकवा, चक्कर येणे, दम लागणे अशी लक्षणे दिसतात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ऑप्शनमध्ये रक्तदाब वाढणे हे हायपरटेन्शन आहे. पांढऱ्या पेशींची वाढ संसर्ग किंवा ल्युकेमिया सूचित करतं आणि रक्त गोठण्याची क्षमता कमी होणे ही हिमोफिलिया या आजारात होतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, श्वसनाचे विकार खालीलपैकी कशामुळे होतात? श्वसनाचे विकार वायू प्रदूषणामुळे होतात. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वायू प्रदूषणामुळे, एअर पोल्युशनमुळे श्वसन विकार जसे दम लागणे, दमा, फुफ्फुसांचा कर्करोग होऊ शकतात. ओके, त्यानंतर मुख्य घटक वायूमध्ये कोण घातक घटक कोणते असतात वायूमध्ये? तर ते असतात सल्फर डायऑक्साईड SO2. Okay, त्यानंतर नायट्रोजन ऑक्साईड असतो, कार्बन मोनॉक्साईड असतो. ओके, हे घातक घटक आहेत वायू प्रदूषणामधील म्हणजे हवेतील, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, रक्ताच्या कर्करोगासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा लागू होते? तर ती आहे ल्युकोमिया. आत्ताच तुम्हाला सांगितलं, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ल्युकोमिया. ल्युकोमिया म्हणजे रक्ताचा कर्करोग, ज्यामध्ये पांढऱ्या रक्तपेशींची अनियंत्रित वाढ होते. यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते, थकवा, रक्तस्राव यांसारखी लक्षणे दिसतात. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा, हिपॅटोमा यकृताचा कर्करोग आहे. त्यानंतर ऑस्टिओसार्कोमा हा हाडांचा कर्करोग आहे. त्यानंतर लायपोसार्कोमा तर हा जो आहे तो चरबीयुक्त ऊतींचा कर्करोग आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, महाराष्ट्रात तंटामुक्ती अभियान कधीपासून सुरू झाले? महाराष्ट्रात तंटामुक्ती अभियान 15 ऑगस्ट 2007 पासून सुरू झाले. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 15 ऑगस्ट 2007. महाराष्ट्रात तंटामुक्ती गाव अभियान 15 ऑगस्ट 2007 रोजी सुरू झाले. या अभियानाची संकल्पना RR Patil यांनी मांडली होती आणि याला महात्मा गांधी यांचे नाव देण्यात आलं होतं. ओके, आणि याचा उद्देश गावांमधील लहान मोठे वाद गावातच मिटवून शांती राखणे आणि पोलिसांवरील ताण कमी करणे हा होता. आणि गंभीर गुन्हे मात्र या अभियानात समावेश नव्हते. ओके, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर प्रत्येक गावात ग्रामसभा या अभियानाचा अध्यक्ष निवडते आणि विविध क्षेत्रातील लोकांना सदस्य म्हणून नेमले जाते. दरवर्षी तंटामुक्त गावांना पुरस्कार देखील दिले जातात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्या परिस्थितीत आणीबाणी लागू करता येत नाही? कोणत्या परिस्थितीत आणीबाणी लागू करता येत नाही? तर अवर्षण परिस्थितीत. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अवर्षण परिस्थितीत. भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपती युद्ध, परकीय आक्रमण किंवा अंतर्गत अशांतता यामुळे भारताच्या सुरक्षा धोक्यात आली असल्यास आणीबाणी लागू करू शकतात. तसेच राज्य सरकार चालत नसल्यास म्हणजे कलम 356 नुसार, कलम 356 नुसार राज्य सरकार चालण्यास असमर्थ असेल तर तेव्हा कलम 356 नुसार राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. किंवा आर्थिक संकट आलं तर कलम 360 नुसार आर्थिक आणीबाणी लागू केली जाते. या आधारावर आणीबाणी लागू केली जाते, पण अवर्षणग्रस्त परिस्थितीत लागू केली जात नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, इथे सांगितलेलंच आहे मी, अंतर्गत बंड यामुळे या परिस्थितीमध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागू होऊ शकते. त्यानंतर घटनात्मक नियमानुसार राज्य सरकार चालत नसेल कलम 356 अंतर्गत आणीबाणी लागू शकते. आर्थिक संकट असेल तर कलम 360 नुसार आणीबाणी लागू शकते. त्यानंतर समोरचा प्रश्न.
पहा, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय कोणाला दिले जाते? भारताच्या राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय पिंगली व्यंकय्या यांना दिले जाते. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पिंगली व्यंकय्या. भारताच्या राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय पिंगली व्यंकय्या यांना दिले जाते आणि 1921 मध्ये त्यांनी राष्ट्रीय ध्वजाची रचना केली, ज्यामध्ये लाल आणि हिरव्या रंगाचा समावेश होता. लाल रंग हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व करत होता आणि हिरवा रंग मुस्लिमांचे प्रतिनिधित्व करत होता. आणि 22 जुलै, कधी? 22 जुलै 1947 रोजी या ध्वजाला घटना समितीने मंजुरी दिली. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, सत्तेचे विकेंद्रीकरण. लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण. संविधानाने सत्तेचे विकेंद्रीकरणाचे मार्गदर्शक तत्व दिलं आहे, ज्यामुळे विविध स्तरांवर सत्ता असते आणि त्यामुळे लोकशाहीचे एक तंत्र मजबूत होते. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर होतो? डिटेल अनालिसिस केलेलं आहे आपण या प्रश्नावर. पहा, 5 पर्याय आहेत, 5 पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर होतो? ओके, राईट आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे, आन्सर कमेंट करा, त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो. ओके, त्यानंतर तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. पहा, स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? ओके, डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, 5 पर्याय तुमच्याजवळ, 5 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? ओके, फुल डिटेलमध्ये अनालिसिस केलेले या प्रश्नावर देखील आणि 5 पर्याय तुमच्याजवळ, 5 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, तुमच्यासाठी आणखीन एकदा आठवण करून देतो, आपण इंग्लिश व्होकॅब्युलरीची परिपूर्ण अशी नोट्स आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि त्यासाठी आपण त्यामध्ये antonyms, synonyms, one word substitution, proverb, idiom and phrase तसेच जे आणखीन फ्रेजल वर्ब आहेत त्याचा समावेश केलेला आहे. त्यामुळे तुमच्या परीक्षेसाठी ती नोट्स खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण फक्त 39 रुपये इतकी कमी आणि माफक फी ठेवलेली आहे. आणि जर तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला असेल 49 रुपयाचा, ओके, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही फीज फक्त 21 रुपये इतकी होणार आहे. फक्त 21 रुपयेमध्ये हा प्रश्न, ही नोट्स तुम्हाला मिळणार आहे. आणि जर हे दोन्ही तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला 70 रुपये द्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फी 70 रुपये जमा करून ती दोन्ही PDF तुम्हाला भेटणार आहेत. आणि व्होकॅब घ्यायचा असेल तर फक्त 39 आणि 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच घ्यायचा असेल, वन लायनर प्रश्नांचा, 1000 वन लायनर क्वेश्चन्स आहेत, तर त्यासाठी 49 रुपये फी जमा करून ते तुम्ही घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधीचे आवश्यक असणारे अति महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. या सर्व आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPSचे PYQ घेतलेले आहेत. हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.